अखेर हिंदुत्ववादी संघटनांच्या अल्टीमेटम नंतर मालेगावच्या भुईकोट किल्ल्याच्या बुरुजावरील हिरवा रंग काढण्याचं काम सुरू झालंय. मालेगावातील भुईकोट किल्ल्याचं झालेलं विद्रुपीकरण थांबवा, अन्यथा किल्ल्याला भगवा करणार असा इशारा हिंदुत्ववादी संघटनांनी दिला होता. मालेगाव शहरातील ऐतिहासिक भुईकोट किल्ल्याच्या विद्रुपीकरण रोखण्यासाठी तसंच अतिक्रमणमुक्त करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते रामदास बोरसे तसंच शहरातील हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या होत्या. गेल्या मंगळवारी इथल्या अपर जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने करीत आंदोलन करण्यात आलं. या प्रकाराची आज नाशिक जिल्हा पुरातत्व विभागानं गंभीर दखल घेतली आहे. पुरातत्व विभागानं नेमून दिलेल्या संस्थेनं किल्ल्यावरील बुरुजाची केलेली रंगरंगोटी काढण्याचं काम सुरू केलंय. किल्ला पोलीस ठाण्याचे निरीक्षक डोईफोडे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी बंदोबस्त कडक ठेवला होता. सकाळपासून या किल्ल्याच्या भिंतीवरील वादग्रस्त मजकूर तसंच रंग काढण्याचं कामकाज सुरू करण्यात आलं. सदर कामकाज पुरातन मंदिरं, वास्तू व गड किल्ले जतन व संवर्धन सल्लागार मयूर मोरे, हर्षद मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली कारागीर करीत होते. पुरातत्व विभागानं भुईकोट किल्ल्याकडे आता लक्ष दिल्यामुळं दुर्गप्रेमींमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. गेल्या अनेक वर्षांपासून शहरातील सामाजिक कार्यकर्ते रामदास बोरसे यांच्यासह विविध हिंदुत्ववादी संघटनांनी पुरातत्व विभाग तसंच राज्य शासनाकडे किल्ला अतिक्रमण मुक्त व विद्रुपीकरण रोखण्यासाठी पाठपुरावा केला होता. त्या पाठपुराव्याला आता यश आलंय. News bureau, Kasmade update, Malegaon.